मी पार्लमेंटमध्ये आलो आणि भाजपचे खासदार लोक गळ्यात कांद्याच्या माळा घालून आले आणि आल्याच्या नंतर घोषणा द्यायला सुरुवात केली, शरद पवार जागे हो जाओ, प्याज की कीमत बढ़ रही है, अनाज खाना मुश्किल हो रहा है, इस्तीफा दे दो. घोषणा बऱ्याच वेळ चालल्या, सभागृहाचं काम बंद पडलं, पुन्हा सुरू झालं आणि त्या घोषणा चालूच होत्या. त्या घोषणा चालू असताना सभापती जे असतात त्यांनी मला आदेश दिला की याची परिस्थिती काय आणि सरकारचं धोरण काय याचा खुलासा करा. मी उठून उभा राहिलो आणि त्यांना सांगितलं की कांदा हा घेणारा लहानसा शेतकरी आहे, तो जिल्हा शेतकरी आहे, त्याचा खर्च मर्यादित आहे, त्याचं उत्पन्न मर्यादित आहे आणि कांद्यामुळे महागाई मी काही मान्य करायला तयार नाही आणि दोन पैसे शेतकऱ्याला मिळत असतील तर त्याच्याकडं या भाजपवाल्यांची दृष्टी वेगळी होत असेल तर तुम्ही कांद्याच्या माळा घाला, नाहीतर कवड्याच्या माळा घाला, मी काय कांद्याची किंमत कमी करणार नाही, शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देणार नाही. काय असेल ती राजकीय किंमत ही त्यासाठी देण्याची माझी तयारी आहे, पण कुणी शब्द आवाज काढलेला नाही. आज काय चित्र दिसतंय? आज महाराष्ट्र देशातला ऊसाची निर्मिती करणारा, साखर निर्मिती करणारा 2 नंबरचा देश आहे आणि हा आज साखर निर्यात करून दोन पैसे मिळवतो, बागायतदाराला मदत होते. आज त्याच्यावर बंधनं घातली, निर्यात थांबवण्याच्या दृष्टीनं काही निकाल घेतले, आम्ही लोकांनी मागणी केली, त्याच्यात थोडी सुधारणा केली, पण खऱ्या अर्थानं सुधारणा त्याच्यात झालेली नाही. आणि त्याचं कारण आजच्या राज्यकर्त्यांना कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या बद्दलची आस्था ही त्याच्यामध्ये नाही. ज्या ज्या वेळेला मी चर्चेला जातो शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन, जे कोणी शेतीचे मंत्री असतील त्यांच्याकडून उत्तर मला एकच मिळतं, अहो तुम्ही आणि आम्ही याच्या दृष्टिकोनात फरक आहे. विचारलं काय फरक आहे? त्यावेळी तुम्ही जो पिकवतो त्याचाच विचार करता, आम्ही जो खातो त्याचाच विचार करतो. मी म्हणलं खाणाऱ्याचा विचार केला पाहिजे, त्याच्यात काही वाद नाही, पण शिकवणाऱ्यांनी शिकवलं नाही आणि शिकवणारा जगला नाही तर खाणारा खाणार काय?
आणि मग खाणाऱ्याची गरज भागवायची असेल तर पिकवणाऱ्याच्याकडं पहिलं लक्ष दिलं पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही देत नाही तोपर्यंत तुमच्या धोरणाला आमचा पाठिंबा यत्किंचितसुद्धा राहणार नाही. कालच मी एक पुस्तक वाचत होतो. ते पुस्तक महाराष्ट्राचे एक मंत्री आहेत चंद्रकांत पाटील, त्यांनी लिहिलेलं होतं. आणि ते चंद्रकांत पाटील भाजपचे एकेकाळी अध्यक्ष होते. आणि त्यांच्या पुस्तकात त्यांनी लिहिलेले की मोदी सरकारने महाराष्ट्रातल्या 100 साखर कारखान्यांच्यावर एक्साईज ड्युटी बसली होती आणि ती ड्युटी माफ करण्याच्या संबंधीचा निकाल हा मोदी साहेबांनी घेतला. शरद पवार 10 वर्ष त्या खात्याचे मंत्री होते, त्यांना हा निकाल घेता आला नाही, तो आम्ही घेतला. खरी गोष्ट आहे. माझ्या पुढं प्रश्न होता की सबंध हिंदुस्थानाचा लहान शेतकरी आणि त्याच्या डोक्यावरचं कर्ज त्या ओझ्यातून त्याला वाचवायचं का, तर 100 साखर कारखान्यामध्ये एक्साईज ड्युटी भरायची जी वाढली राहिली ती कमी करायची. साखर कारखानदारी ही महत्त्वाची आहे, तिचा प्रश्न सोडवला पाहिजे याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण 100 कारखान्याची ड्युटी ही माफ करायची आणि ती साधारणतः 1100 कोटी होती, 11,000 कोटी होती. ते काम महत्त्वाचं आहे का आम्ही लोकांनी निर्णय घेतला की या देशातला थकबाकीदार असलेला हा जो शेतकरी आहे त्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करायचं. आणि आम्ही ठरवलं की शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. 71,000 देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज हे माफ केलं. आम्ही साखरेवरची ड्युटी कमी करण्याच्या माफ करण्याची मागणी नंतर करता येईल. पहिल्यांदा बळीराजा जगला पाहिजे, त्याचं कर्ज मुक्त केलं पाहिजे.